Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता हा अर्णव आणि मामा दोघे हॉस्पिटलमध्ये असतात आणि तेव्हा राकेश जो आहे तो तिथे येतो आणि तो आता ह्या अर्णवला खूप काही बोलत असतो. आता हा अर्णव खूपच राकेशवर चिडलेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की डॉक्टर जे आहेत ते आता ईश्वरीला सर्व काही सांगत असतात, कारण ईश्वरीच्या बाबांना डिस्चार्ज दिलेला असतो. त्यानंतर डॉक्टर बोलतात की यामध्ये जी काही औषधं लिहून दिलेली आहे ती अगदी सर्व वेळेवरती द्यायची असं पण इकडे डॉक्टर ह्या ईश्वरीला सांगत असतात. सर्वजण खूपच खुश असतात, कारण आता ईश्वरीच्या बाबांचा डिस्चार्ज झालेला असतो, त्यांना घरी सुट्टी दिलेली असते. तेव्हा मात्र इकडे ईश्वरी लगेच आपल्या ताईला बोलते की ताई, तू बिलाचं बघून ये, आपल्याला आता निघावं लागेल. तर इकडे नम्रता बोलते की हो, बघते मी. त्यानंतर इकडे आता ईश्वरी जी आहे ती आपल्या बाबांना बोलते की बाबा, तुम्हाला कागद पेन देऊ का, तुम्हाला काही बोलायचं का? तर इकडे ही नम्रता जी आहे ती बोलते की हो, बाबांना काहीतरी बोलायचं आहे, परंतु बाबांना बोलता येत नाही आहे असं पण नम्रता ही बोलत असते. तेवढ्यामध्ये आत्या ज्या आहेत आत्या बोलतात की हो ना, नेमकं त्याला काहीच बोलता येत नाही दादाला, त्याला काहीतरी बोलायचं आहे, काहीतरी सांगायचं आहे असं ईश्वरीला तिच्या आत्या बोलत असते. तेव्हा सुप्रियासुद्धा या संजयजींना विचारते की तुम्हाला काही विचारायचं का, बोलायचं का? तेव्हा ईश्वरी बोलते की जाऊ दे आई, आपण आत्ता घरी जाऊयात आणि मग बोलूयात आपण बाबांना नेमकं काय बोलायचं आहे ते. तेव्हा आता नम्रता बोलते की मी बिलाचं बघते. तेवढ्यामध्ये आता या हॉस्पिटलमधील एक व्यक्ती येतो आणि बोलतो की तुमचं जे काही पेमेंट आहे ते सर्व फायनल पेमेंट झालेलं आहे, त्यामुळे कसलीही काळजी करण्याचं कारण नाही असं पण इकडे हा व्यक्ती जो आहे तो बिलची कॉपी जी आहे ती ईश्वरीच्या हातात देतो आणि लगेच तो तिथून निघतो. तर ईश्वरी thank you बोलते. आता हा व्यक्ती जो आहे तो या ईश्वरीला welcome असं बोलतो. सुप्रिया बोलते की खरोखर त्या एनजीओने आपल्याला खूप मदत केली ग, नाहीतर काय केलं असतं आपण. आता ही आपली ईश्वरीची आत्या जी आहे ती बोलते की चला पटकन, आपल्याला लवकरात लवकर घरी जायचं आहे आणि ते आपल्याला घरी घेऊन जातील असं पण इकडे आत्या बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता राकेशजींचं नाव काढताच इकडे ईश्वरीचे बाबा जे आहेत ते थोडीशी गुणगुण करू लागतात. आता इकडे ईश्वरी बाबांकडे बघते, ही सुप्रिया आहे ती बघत असते. तर आत्या बोलतात की अरे दादा काय झालं, तुला काही संकोच वाटतो का? तू अजिबात संकोच करू नको. आता राकेश जे आहेत ना ते शेवटी आपल्या घरचाच एक व्यक्ती आहे असं समजायचं आणि त्यांच्याच विश्वासावर ठाम राहायचं असं आत्या बोलत असतात. आणि तू शुद्धीवर आलाय दादा, आता लग्न कधी करायचं काय करायचं ते ठरवूयात, कारण ईश्वरीने ठरवलं होतं की जोपर्यंत दादा शुद्धीवर येत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. आता तू शुद्धीवर आला त्यामुळे टेन्शनच गेलं असं पण ही आत्या बोलत असते. तेव्हा आता इकडे हे ईश्वरीचे बाबा जे आहेत ते आता राकेशजीशी लग्न हे ऐकताच आता थोडीशी बोलण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु आता त्यांना बोलताच येत नसतं. तेव्हा आता इकडे आत्यांना ईश्वरी बोलते की मला तर वेगळंच वाटते, बाबांच्या चेहऱ्यावरून काहीतरी सांगायचंय असं पण इकडे ईश्वरी जी आहे ती सर्वांना बोलत असते. तेव्हा बाबा आता थोडं ईश्वरीकडे बघतात आणि तिच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवतात. तर इकडे आत्या जी आहे आत्या लगेच बोलतात की नेमकं दादा तुला काय सांगायचं आहे असं पण इकडे ही आत्या जी आहे ती या दादाला विचारत असते. दुसरीकडे आता इकडे आकाशला ही आई बोलते की कशी आहे तब्येत नेमकं अंजलीची, मला बघावं लागेल. तर आकाश लगेच बोलतो की ठीक आहे, काही काळजी करण्यासारखं कारण नाही आहे. त्यावेळेस इकडे हा आकाश बोलतो की सेकंड ओपनिंग जे आहे ते घेतलेलं आहे, त्यामुळे आता काही काळजी करण्यासारखं कारण नाही असं पण आकाश हा बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे आई या वल्लरी देवापुढे साखर ठेवण्यासाठी सांगते. आता इकडे ही लावण्य जी आहे ती आकाशला विचारते की नेमकं या अंजली ताईंना कुठल्या हॉस्पिटलमध्ये नेलंय. तेव्हा मात्र इकडे आकाश बोलतो की ईश्वरीचे बाबा ज्या हॉस्पिटलला आहे तिथेच नेलंय. तेव्हा मात्र ही वल्लरी लगेच बोलते की वाव, आता एवढ्या मोठ्या शहरामध्ये दुसरं कुठलंच हॉस्पिटल मिळालं नाही का? ईश्वरीचं लग्न ठरवायला झालं का तिचं लग्न, असं पण इकडे ही वल्लरी बोलत असते. असं बघायला मिळतं की वल्लरी जी आहे ती आईला बोलते की नेमकं काय म्हणायचं आहे आई तुम्हाला. तेव्हा वल्लरी बोलते की अहो त्या ईश्वरीचं लग्न जे आहे ते पुढे ढकललेलं आहे आणि लावण्याचे अधिकार हिसकवायला ती मोकळी, असं पण इकडे ही वल्लरी बोलत असते. वल्लरी बोलते की तिला या घरची सून व्हायचंच आहे असंच वाटतंय मला, आणि मी तर पहिल्यापासून सांगते ती मुलगी खूप वेगळी आहे, एक नंबरची ब्याद आहे ती मुलगी, असं पण इकडे ही वल्लरी बोलत असते आणि लावण्य सर्व काही ऐकत असते. जो आहे तो अर्णव इकडे घरी आलेला असतो. तो गाडीमधून खाली उतरतो आणि इकडे हा राकेश जो आहे तो बोलतो की तुला मला मारायचं आहे ना, मार एका फरचं आणि फाड माझे कपडे एकदाचे कळू दे सर्वांना, असं पण इकडे हा राकेश अर्णवला बोलत असतो. राकेश बोलतो की मला माहीत आहे तुला माझा खूप राग आहे, परंतु एवढा राग जो आहे ना तो बरा नाही तब्येतीसाठी बरं का, काळजी वाटते रे मला तुझी, असं पण राकेश जो आहे तो अर्णवला बोलत असतो. आता अर्णव खूपच चिडलेला असतो. राकेश बोलतो की शेवटी मी ह्या घरचा एक जावई आहे, त्यामुळे मला या घरची खूप काळजी वाटते रे, असं राकेश जो आहे तो अर्णवला बोलत असतो. अर्णव बोलतो की ही नॉनसेन्स बडबड ऐकण्यात मला इंटरेस्ट नाही आहे. तेव्हा आता राकेश पण खूप चिडलेला असतो, अर्णवही खूप चिडलेला असतो, दोघे एकमेकांवर खूपच चिडलेले असतात. राकेश बोलतो की मी तुला जे सांगतो तेच तुला शेवटी करावं लागणार आहे, असं पण राकेश बोलतो. पुढच्या 7 दिवसात मी नाही लग्न केलं ईश्वरीशी तर बघ, आणि तुला त्या लावण्याशीच लग्न करावं लागेल, असं पण हा राकेश जो आहे तो बोलत असतो. राकेश अर्णवला बोलतो की शेवटी आपले हात जे आहे ना ते दगडाखाली आहे, त्यामुळे एवढे काही गोष्टी सोपं नाही आहे, असं पण अर्णवला राकेश बोलत असतो.
शेवटी तुला मी जे सांगेल ते करावंच लागणार आहे. पुढील 7 दिवसामध्ये तुला त्या लावण्याशी लग्न करावंच लागेल असं हा राकेश या अर्णवला बोलत असतो. आणि तेव्हा मात्र अर्णव खूप रागाने बघतो. राकेश बोलतो की आता तुला प्रश्न पडला असेल की हा का माझ्या लग्नाच्या मागं लागलाय, परंतु मला तुझ्या त्या मिस इंदोरशी लग्न करायचं आहे, त्यामुळे मी तुला हे सर्व सांगतोय. मी ते लग्न करणार म्हणजे करणार, त्यामुळे तुला आता शांत पडावंच लागेल असं पण राकेश हा बोलत असतो. तू इथे तुझ्या लग्नात बिझी, मी तिथे माझ्या लग्नात बिझी. मी अंजलीचा नवरा म्हणून आणि ईश्वरीचा नवरा म्हणून दोघांचे जे काही संसार आहे ना ती अगदी सुखात करेल. व्हरायटी पाहिजे रे आयुष्यामध्ये, असं पण हा राकेश जो आहे तो अर्णवला बोलत असतो. त्यानंतर आता हा राकेश खूपच खुश असतो आणि तो अर्णवच्या खांद्यावर हात ठेवतो आणि हसू लागतो. तेव्हा आता इकडे अर्णवही चिडलेला असतो. अर्णव बोलतो की मी कधीच हे होऊन देणार नाही, बघ तू काय होतं ते. तर राकेश बोलतो की काय नाही नाही होऊन देणार तू? तर इकडे अर्णव बोलतो की नाही, मी हे कधीच होऊन देणार नाही. राकेश बोलतो की तुला नाही माझं ऐकायचं ना, मग सकाळी तुला अंजलीची तिरडी बांधावी लागेल, असं पण इकडे हा अर्णवला राकेश बोलत असतो. तुला ही तिरडी दिसली की मगच तुझं मन शांत होईल, मगच तुला समाधान मिळेल. आणि ही तिरडी एकदा बांधली की मग ईश्वरीच्या बापाची सुद्धा तिरडी बांधावी लागेल, असे माझे प्लान आहेत, असं पण राकेश या अर्णवला बोलत असतो. आता तर अर्णव इतका काही चिडतो आणि अर्णव या राकेशच्या एक जोरात कानाखालीच ठेवून देतो, कारण आता अर्णवला खूप राग आलेला असतो. अर्णवला इतका काही राग येतो आणि अर्णव ह्या राकेशचंच कानफड चांगलं फोडतो आणि राकेश आता अर्णवकडे खूप रागाने बघतो. तेव्हा राकेश बोलतो की तू मला किती जरी मारलं ना तरी माझा हा प्रोग्राम जो आहे तो चेंज होणार नाही, असं हा राकेश या अर्णवला बोलत असतो. आज रात्री तुझ्या लग्नाची तारीख जी आहे ती फायनल झालीच पाहिजे, एवढंच मला तुला सांगायचं, असं हा राकेश जो आहे तो अर्णवला बोलत असतो. राकेश तेथून जातो आणि आता अर्णव खूपच चिडचिड करत असतो. त्याला सर्व काही राकेशचं बोलणं आठवत असतं. इकडे ईश्वरीच्या बाबांचा डिस्चार्ज झालेला असतो. बाबांना इकडे घरी आणलेलं असतं. आता राकेश लगेच घाईघाई इकडे या बाबांसमोर जाऊन बसतो आणि बोलतो की देवळातून मी अंगारा आणला, लावून घ्या. आता संजयजी खूप रागाने या राकेशकडे बघत राहतात. आत्या लगेच बोलतात की होणाऱ्या जावयाला बघून दादाला नक्कीच बरं वाटेल. आता राकेश बोलतो की दादा, मी तुम्हाला वचन देतो की मी ईश्वरीला खूप सुखात ठेवेल.
राकेश बोलतो की शेवटी मी ह्या घरचा होणारा जावई आहे, हे कुटुंब म्हणजे माझंच एक आहे असं मी समजणार आहे, असं हा राकेश जेव्हा बाबांसमोर बोलत असतो तेव्हा संजयजी खूप रागाने बघत असतात. राकेश बोलतो की काही झालं का, तुम्हाला काही म्हणायचं का, असं राकेश जो आहे तो बाबांना बोलत असतो. आजूबाजूला ईश्वरी, सुप्रिया आणि आत्या नम्रता उभे असतात. तर राकेश बोलतो की तुमची खूप दिवसांची जी इच्छा आहे ती लवकर पूर्ण होणार आहे, माझं आणि ईश्वरीचं लग्न होणार आहे. इकडे आता राकेश लगेच ईश्वरीला बोलतो की त्यांना आपली लग्न बघायची घाई झालेली आहे जास्त, हेच म्हणणं आहे त्यांचं, त्यांचे डोळे जे आहेत ते सांगून जातात सर्व, असं पण राकेश हा बोलत असतो. ईश्वरी आपल्या बाबांकडे बघत राहते, नम्रताही बघत राहते आणि राकेश तर खूपच हसत असतो. तर लगेच इकडे आत्या बोलतात की बघ सुप्रिया, दादा काय म्हणतो हे राकेशजींना सर्व समजतं, असं पण आत्या बोलत असतात. आता इकडे राकेश जो आहे तो पुन्हा बाबांजवळ जाऊन बसतो आणि बोलतो की बाबा तुम्ही काळजीच करू नका, आमचं जे काही लग्न आहे ते अगदी लवकरात लवकर होईल, असं इकडे हा राकेश लगेच सर्वांसमोर बोलत असतो. सुप्रिया जी आहे ती बोलते की हेच त्यांना सांगायचं असेल बहुतेक, त्यांना ईश्वरीचं लग्न सोडलं तर महत्त्वाचा दुसरा कुठलाच विषय नाही आहे घरात. तेवढ्यात राकेश बोलतो की अगदी बरोबर काकू आणि आत्या, मला तर असं वाटतं की काकांची इच्छा जी आहे ती आपण लवकरात लवकर पूर्ण करायला हवी, असं पण जेव्हा राकेश बोलत असतो तेव्हा आता इकडे ईश्वरीचे बाबा खूप रागाने या राकेशकडे बघत राहतात. तो अंगारा जो आहे आता हा राकेश घरातली सर्वांना लावण्यासाठी देतो. सर्वजण तो अंगारा जो आहे तो कपाळी लावतात. इकडे ईश्वरी आपल्या बाबांकडे बघत राहते. ईश्वरी आपल्या बाबांजवळ जाऊन बसते आणि आपल्या मनाशी बोलते की बाबा तुम्हाला नेमकं काय बोलायचं तेच मला काही समजत नाही, असं ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलत असते. घरातील सर्व मेंबर जेवत असताना लावण्य बोलते की अरे AIR, मी किती वेळ लग्नाची वाट बघू. तेव्हा आता अर्णव लगेच बोलतो की पुढच्या 7 दिवसामध्ये लग्नाची तयारी सुरू करा, आम्ही लग्न करतोय, असं पण जेव्हा अर्णव सर्वांना सांगतो तेव्हा ही लावण्य मात्र खूप खुश होते आणि तिची आईसुद्धा. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जेव्हा इकडे हा अर्णव जो आहे तो ह्या राकेशची शर्टची कॉलर पकडतो आणि तो बोलतो की मी तुला कधीच मिस इंदोरच्या आयुष्यात जाऊन देणार नाही आहे. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.